चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. हिंमत असेल तर सांगा, रिफायनरी होऊ देणार नाही, असं आव्हान उद्धव ठाकरेंनी कणकवलीतल्या सभेत अमित शहांनाच दिलंय. तसेच मी इथं रिफायनरी आणू देणार नसल्याचा इशाराही दिलाय.
जे जे ज्या ज्या काही गोष्टी येणार होत्या, बल्क ड्रग पार्क येणार होता, मेडिकल डिव्हाइस पार्क येणार होता, टेस्ला तर आता येईल असं वाटतच नाही. कदाचित यांचं सरकार जाण्याची ते टेस्लावाले वाट बघतायत की यांची चार जूनला होऊ दे, मी मग मी पाच जूनला येतो देशामध्ये. म्हणजे सगळे चांगले उद्योग हे तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. म्हणून मागे मी म्हटलं होतं की महाराष्ट्राला राख आणि गुजरातला रांगोळी. मग आज अमित शहा मी तुम्हाला आव्हान देतोय, परत उद्या या आणि कोकणात येऊन सांगा बारसूची रिफायनरी मी होऊ देणार नाही. मी तर होऊ देणारच नाहीये, मी तर होऊच देणार नाहीये. पण अमित शहामध्ये जर हिंमत असेल, हिंमत आणि अमित शहा हा शब्द विरुद्धार्थी आहे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा हिंमत असेल तर या आणि सांगा बारसूला मी रिफायनरी होऊ देत नाही. पण जैतापूर आमच्या माथ्यावर मारायचं, नाणार आमच्या माथ्यावर मारायचं, पुन्हा बारसू मारायचं, जेणेकरून माझं सुंदर जे निसर्ग संपन्न कोकण आहे त्याचं पर्यटन मारून टाकायचं, वय निसर्ग मारून टाकायचं आणि जांभा दगडाच्या खाणीवरती ह्या त्या परप्रांतीयांचा डोळा आहे. जैतापूरची सुद्धा जी काही मी नावं पाहिली, जमिनी कोणी खरेदी केल्या? सगळे यांचे बगल बच्चे. मग कोकण मोदी शहा वगैरे त्यांचीच नावं आहेत, सात बारावर यांची नावं चढली कशी? परस्पर तुम्ही सगळे लुटून फस्त करता आहात. आणि उद्धव ठाकरेंनी करोनाची खिचडी खाल्ली, खिचडी खाल्ली. मग तुम्ही तुमच्या उत्तर प्रदेशमध्ये आणि गुजरातमध्ये काय केलं होतं? गंगेमध्ये प्रेत वाहत होती, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये एका सुद्धा प्रेताची किंवा शवाची अशी अवहेलना आपण होऊ दिली नव्हती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.